सो मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो आणि आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे. आणि आजचा व्हिडिओ काही असा आहे की आम्ही चाललो आहे आता गावाला आणि इथे तुम्ही बघू शकता पॅकिंग वगैरे झालेत, बॅग वगैरे. आणि मी आणि सोनल आणि सोनलची फॅमिली आम्ही जाणार आहोत आज संगमेश्वरला इथून. आणि आता वाजलेत 7 आणि 8 वाजता आम्ही भेटणार आहे. आणि काल मम्मी पप्पा गेले वैभववाडीला, ते दुपारी 12ला पोचले आज. आणि इथून आम्ही जाणार संगमेश्वरला आणि तिथून आपल्याला जायचं आहे रत्नागिरीला. तुम्ही बघितलात पालखीचा जो व्हिडिओ होता, त्या गावाला आपण परत जाणार आहे, कारण वौसा आहे, लोक गणपतीच्या आधी वगैरे गेलेत गावाला आणि आम्ही आता गणपतीच्या नंतर चाललो आहे. आणि कारण ऑफिसची पण सुट्टी वगैरे ते सगळं बघायला लागतं. सो ऑलमोस्ट आमची तयारी वगैरे झाली आहे. आता दुपारी माझा ऑफिस पण होतो, म्हणून थोडं आम्ही असं डिसाईड केलं आहे की रात्री निघू आपण. सो आता वाजलेत 7 आणि बरोबर करेक्ट 8 वाजता आपण जायचं आहे आपल्याला हायवेला. तिकडे सोनलचे मम्मी पप्पा आपल्याला पिक करणार. आपण जातो आहे आता कारनी. सो मम्मी पप्पा गेले, ते पण कारनी गेलेत आणि डेझी ब्रावो घरात आहे आणि दादा पण घरी आहे. सो ते तिघं पण येत नाहीत आपल्याबरोबर. सो पॅकिंग वगैरे सगळी झाली आहे, आता निघायचं आहे आपल्याला संगमेश्वरला. कुठे कुठे हॉल्ट होणार आहे आणि कसा प्रवास जातो आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघू. आणि let see, खूप मजा येणार आहे. भेटतो तुम्हाला लवकरच. इथे ब्रावो बसला आहे बिचारा, त्याला माहिती पडलं आता आम्ही चाललो आहे. आणि इथे सोनलने आता जस्ट बत्ती वगैरे लावली आहे. ते डेझी पण आम्हाला मिस करणार. डेझी बाबू, आज आंघोळ घातली आहे डेझीला मस्त एकदम. चलो बाबू, मिस करणार ना डेझी? बिचारी तब्येत खराब आहे.
चलो, फायनली आता निघालो आहे. वाजले 9, 8चा टायमिंग होता, पण आता खूप जास्त लेट झाला आहे. सो इथे बॅग वगैरे पॅक आहे आणि इथे एक्साइटमेंट भरपूर वाटते.
मग आहे गावी जायचं.
पहिल्यांदा गावी चाललो आहे आम्ही दोघं.
गणपतीला.
गणपतीला. चलो, let's go. Finally auto भेटले. सो आता जस्ट ऑटोमधून बाहेर आलो आणि इथे हायवेला वेट करतोय. इथे बॅग वगैरे ठेवलेत आम्ही आणि आता सोनलचे मम्मी पप्पा येतील आता. सो आम्ही कार घेऊन आम्ही आधी CNG भरायचं आहे रबाळायला. सो बघू आता किती वेळ जातोय. Let's see. प्रवास खूप चांगला होणार आहे आणि तुम्हाला सुद्धा सांगेन कुठे हॉल्ट होतोय. सो let's go. चलो, भेटतो तुम्हाला लवकर. सो ऑलमोस्ट आता 20 मिनटं झालेत, अजून काय गाडी आली नाही. ट्रॅफिक भरपूर आहे आणि इथे मॅडम टायर्ड झालेत भरपूर. झोप आली तुला का?
दुपारी झोपलेली.
चलो, let's see. अजून 5-10 मिनटं अजून बोलतात पप्पा तिचे. बघू आता कधी येतात. चलो. सो फायनली आपली गाडी आली आहे. इको आली, इको, इको, इको. ही इथे सफेद गाडी ही आपली आहे, इको. चलो, मॅडम बसले. ते माझी सासूबाई आहे. ते मॅडमला मका चाट, चना चाट हवाय. चलो, खाणार ना दोन्ही पण? सो आता इथे CNG भरायला आम्ही थांबलोय आणि इथे सोनलने चना चाट घेतला. CNG भरून झाल्यावरती आपण डायरेक्ट निघू. CNG भरून झालं आपलं. चला, आता आपण निघू. चलो. आता वाजले 12:15 आणि आम्ही एक हॉल्ट केला आहे जेवायला हॉटेलला. सो सोनल आहे, खूप मस्त मजा आली प्रवासला. आता ऑलमोस्ट आम्ही पेनला पोचलो आहे. सो असा काहीसा रोड जातो पेनला हा वाला.
सो आता हॉल्ट घेतलाय. सो कसा होता प्रवास? कसं वाटलं एवढा लांब? आणि माझी सासूबाई बघा, सासूबाई पण थकली. सो बघू आता थोडंफार खाऊ. मॅडमला झोप येते. झोप आले खरं? चाय पिणार? चलो let's go. So असा काहीसा प्रवास झालाय आणि आता वाजले 12:30. आता इथे आम्ही चाय कॉफी वगैरे घेऊन निघू आता महाड रोहा साईडला. आता किती वेळ जातोय काय माहिती. आम्ही इथे हॉटेलला थांबलो आहे, हॉटेल सेंट्रल पार्क. तुम्ही बघू शकता हॉटेल सेंट्रल पार्क. सो खूप सारे हॉटेल होते, बट आम्हाला सगळ्या हॉटेलमध्ये गर्दी सापडली म्हणून सो विचार केला आम्ही या हॉटेलमध्ये जर थांबू, चहा कॉफी वगैरे घ्यायची होती म्हणून. सो let's see, आणि दाखवतो तुम्हाला चाय कॉफीची टेस्ट कशी आहे, रिव्ह्यू देतो. चलो.
तो चहा पिणार आहे.
चला, इथे आपला टिफिन रेडी आहे. इथे मोदक आहेत, ह्याच्यात भाजी, चपाती, इथे दोन भाज्या आहेत, बटाट्याची आणि एक कोणतरी आहे दुसरी. चलो.
आता आले अभी.
चला, आमचं जेवण वगैरे झालंय. How was the food? Good. चलो let's go. हा, सासूला विचारा कसं होतं जेवण?
छान होतं.
एकदम मस्त ना? बटाट्याची भाजी, चपाती, मोदक, <laughs>
कारल्याची भाजी, लळ्या.
चलो let's go. चला, आता जेवण वगैरे सगळं झालंय मस्त. आता निघायचं. आता इथून डायरेक्ट आपल्याला नॉनस्टॉप जायचंय. बघू कुठे मध्ये हॉल्ट केला चाय वगैरेसाठी तर दाखवतो तुम्हाला. चलो let's go. So आता वाजले 1:45 आणि CNG स्टॉपला आम्ही हॉल्ट केला आहे. सो आता ते सगळ्यांची झोप झाली आहे मस्त. मी तर काय झोपत नाही ट्रॅव्हलिंग करताना. ऑलमोस्ट 2.5 आवरची रनिंग दाखवतो आहे महाडला. सो महाडला पोचल्यानंतर आपण जाणार आहे संगमेश्वरच्या रोडला. सो let's go. आणि ते तुम्ही बघू शकता CNGची फिलिंग होते आपली गाडीची. सो आता वाजले 6:30 वाजायला 5 मिनटं आहेत आणि ते फायनल लाईन आहे CNGची. सो इथून आपल्याला 15 मिनटं अजून डिस्टन्स दाखवत आहे या साईडला.
सो फायनली आम्ही पोचलो आहे आणि कुंडी या गावाचं नाव आहे. सो इथे आम्ही गाडी पार्क केली आहे आणि आपल्याला जायचं आहे तिकडे सरळ पुढे. आणि तुम्ही व्ह्यू बघू शकता, त्या डोंगरावरती व्ह्यू बघा, एकदम ब्युटिफुल व्ह्यू आहे. हे इथे घर आहेत आजूबाजूला. हो, फायनली पोचलो आहे आणि थोडं फ्रेश वगैरे होऊ आणि तुम्हाला घर दाखवतो आणि गणपती बाप्पा दाखवतो इकडचा. सो let's go, चलो. हे असं काही सांगण आहे इथे आणि इथून एंट्री केल्यावरती इथे आजी, आजी हाय करा.
हाय कर, हाय असं कर, हाय कर, बाय बाय, तू पण कर हाय.
हाय. मावशी सोनलची.
मला करा पाहिजे.
इथे गणपती बाप्पा, वाव. सो आता खूप टायर्ड झालो आहे आणि इथे मॅडमनी मस्त झोप काढली आहे गाडीत. ऑलमोस्ट 8 तासामधून 5 तास तर झोपली होती मस्त.
हो.
आणि आता आपण तर काय रेस्ट केलं नाही जास्त.
बरोबर.
सो आता आंघोळ वगैरे करू, फ्रेश वगैरे होऊ मस्त आणि त्याच्यानंतर एक झोप काढू आणि दुपारच्या जेवणाला काय मेनू असेल ते पण तुम्हाला दाखवतो. आणि इकडे जास्त फिरण्यासारखं नाही आहे कारण जंगल आहे पूर्ण. सो आणि इथे बंगलो आहे, तुम्ही बघू शकता हा वाला बंगलो खूप मोठा बंगलो आहे असा. आणि बघू आता कसा दिवस जातोय, दाखवतो तुम्हाला, भेटतो तो लवकरच. सो आता जस्ट आंघोळ झाली आहे मस्त आणि आता ब्रेकफास्टमध्ये पोहे आणि चहा आहे. सो तेही तुम्हाला दाखवेन मी. आणि आता मुसळधार पाऊस येऊन गेला, तुम्ही बघू शकता पूर्ण भिजवून गेला आहे चांगलाच. आणि तिकडे माउंटनचा व्ह्यू खूप भारी आहे, मी शॉर्ट्समध्ये टाकणार आहे माउंटनचा व्ह्यू, तो बघा तुम्ही नक्कीच. सो आता आपल्याला जायचं आहे सोनलच्या आत्याकडे आणि ते दुपारी जेवून जायचं आहे. आणि खरंच मंडळी गावी आल्यावरती खूप छान अशी फिलिंग येते, गावचे माणसं भेटतात. आणि मी तर इथे फर्स्ट टाईम आलो आहे, नवीन आहे. सो चांगली ओळख झाली. आणि आता जेव्हा आम्ही जाऊ रत्नागिरीला तेव्हा आपली माणसं भेटतीलच, जे तुम्ही पालखीच्या व्लॉगमध्ये बघितलंच असेल. सो आपण आता ब्रेकफास्टला पोहे आहे, दाखवतो तुम्हाला पोहे आणि चहा. चलो let's go. So आमचे इथे पोहे आले, चलो let's eat.
परफेक्ट. सो आता पोहे आणि चहा झालाय. आता खूप जोराने पाऊस आला परत. सो आपण आता आजीला विचारूया तिला कसं वाटलं. पोहे वगैरे खाल्ले, चाय वगैरे.
हा.
मुंबईला परत कधी आता येणार?
आता मुंबईला बघूया.
नाही इच्छा
नाही, मला नाही तिकडं खावं.
का?
काय ते चढ उतार चढ उतार,
अच्छा
इकडं काही नाही वाटत.
चलो आता बघू आता आजी कधी मुंबईला येते तेव्हा आपण नक्कीच भेटू आजीला. आणि आता आपल्याला निघायचं आहे सोनलच्या काकांकडे, इकडेही बाप्पा बसतो. सो आपण जाऊ आता. चलो let's go. चला आता निघूया आता सोनलच्या मावशीकडे,
मोठ्या मावशीकडे.
मोठ्या मावशीकडे.
आणि जातोय मोठ्या मावशीकडे.
हो चलो चलो चलो.
हळूहळू खाली तू बघ बाबा.
हे सो आता जस्ट आराम करून आता उठलोय आणि आता जायचं आहे आपल्याला जेवायला. जेवणात काय दाखवतो तुम्हाला, चलो. हो आता जेवण वगैरे झालंय. अप्रतिम असं जेवण होतं आणि जेवणात पुरी, बटाट्याची भाजी, चण्याचं उसळ, आमटी, भात आणि पापड होता आणि लास्टला खीर होती. खूप टेस्टी होती. खूप छान असं जेवण झालं. आणि आता थोडा वेळ बसून आपल्याला निघायचं आहे सोनलच्या आत्याकडे. आता इथून किती वेळ जातोय, कसा रूटनी जातोय ते सांगेन तुम्हाला आणि तिकडे जाऊन त्यांचं घराचा व्ह्यू देतो. सो खूप मोठं असं घर आहे आणि आजूबाजूला सराउंडिंगचं व्ह्यू पण खूप छान आहे. सो ते व्ह्यू पण दाखवतो. आता जेवून बसलो आहे जरा. सो जेव्हा निघू तेव्हा आपण भेटू लवकरच. चलो बाय. आजी बाय कर. चल चलो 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 चलो.
नाही, चला.
पाणी करू.
त्यांच्या.
चल, बाय बाय. आता फायनली निघालो आहे. ते पॅकिंग वगैरे झाले आहे. आमचे लगेज गाडीत गेलेत. आता इथून निघू. आता सोनलच्या आत्याकडे जायचं आहे. So let's go.
हा ए बा.
चलो.
चला,
सो आता हे संगमेश्वर मार्केट आलंय. अरे सोनल, या का बा. चला, आता आपण चाललोय गरम पाण्याचा कुंड बघायला. इथे सोनलने सजेस्ट केलंय की आमच्या गावची स्पेशालिटी आहे. सो आपण जाऊया.
मग वर्षाचे 12 महिने पाणी गरमच असतं.
है ना?
ये.
रांगोळी काढणार आणि ते तसं ना पुजणार सगळं.
हा.
आणि नंतर आम्हाला
इथून आपल्याला जायचं आहे. हे एंट्री आहे. सो आपण पोहोचलो आहे गरम पाण्याच्या कुंडात. तिथे ते कुंड आहे. आता आपण बघायला जाऊया.
दाखवते, चालू ठेव. हा, इकडे ये.
हो.
वास येते ना.
दाखव.
चप्पल घालून आतमध्ये गेलं.
चप्पल काढ, चप्पल काढ.
तो हा चप्पल.
फायनली आपण आलोय गरम पाण्याच्या कुंडात. तुम्ही बघू शकता.
पाणी पण किती गरम आहे.
पण ते मला सांग, इथे पाठी गरम पाण्याचं कुंड आहे आणि इथे मंदिर आहे. सो आता आपण जाऊ मंदिरात, थोडं दर्शन वगैरे घेऊ.
कायच नाही लागत ना.
बल्ब आहे इथे. दिसली दिसली का? हे बघ इथे पण आहे.
सो आलोय बाहेर. खूप छान एक्सपिरियन्स होता. फर्स्ट टाइम बघितला गरम पाण्याचा कुंड. ते सगळं पॉसिबल झालं सोनलमुळे, कारण आपण सोनलच्या गावी आलोय.
माझ्यामुळे.
दमून काय?
आणि बाकीचं डिस्क्रिप्शन तर माझ्या सासूबाईंनी दिलंच आहे की ते आजूबाजूला काय आहे. सो मंदिर पण बघितलं आपण. सो let's go, आता जायचं आहे घरी. इथून किती मिनटं आहे?
10 मिनिटं.
10 मिनटाच्या अंतरावरती आहे आणि तिथून जरा फ्रेशअप वगैरे होऊ, मग भेटतो तुम्हाला लवकरच. Stay tune. आणि I think so रात्री भजन वगैरे पण असेल, ते पण शूट करू आपण, आरती वगैरे पण असेल. सो भेटतो तुम्हाला लवकरच. सो आपण फायनली पोचलो सोनलच्या आत्याच्या गावाला आणि असं काहीसं घर आहे. तर आपण जाऊया आत. असं काहीसं अंगण आहे. आतमधला रूम दाखवतो तुम्हाला.
ए, काय बोलला? मारा येतो बाबू.
ओके, हेच ते बैल आहेत जे बैल शर्यतीत धाव पळतात ना.
बाबू, नाव काय त्यांची सगळ्यांचं? बाबू, नाव काय यांचं पहिल्या वाल्याचं?
वा वा वा.
नंद्या.
नंद्या.
या पहिल्या वाल्याचं नाव नंद्या,
सेकंड?
नाच्या नाच्या.
सेकंड वाल्याचं नाव नाच्या, थर्ड वाल्याचं
बघू, नाचून दाखव.
मथुर.
मथुर. ओके, चला आता आपण बैलाला थोडं चारा देऊ.
कौन सा तरीका है चारा देने का?
थोडं बाहेर पडलेलं ते आत टाकतोय.
अभी हात लाव, हात लाव.
नको नको, मला हात परत नाही यायचं.
<laughs> इकडे इकडे, ह्याला ह्याला लाव. तुझ्याकडे बघतो बघ कसं खुन्नस नाही हा मारेल तो. इकडे ह्याला ह्याला चारा दे. ह्याला ह्याला चारा दे.
तो इथे बघ पुढे. सो आता वाजलेत 7 आणि आपण आरतीला सुरुवात करायची आहे आता थोड्याच वेळात. आणि आरतीनंतर भजनाचा कार्यक्रम आहे फुल. सो आजूबाजूची मंडळी जमणार आहे, सो खूप एन्जॉय करणार आहे. तुम्ही बघितलात, रूम बघितलात. आता आपण देवबापाची मूर्ती बघूया. खूप सुंदर अशी मूर्ती आहे, तुम्हाला दाखवतो. आणि भजनाचा कार्यक्रम आणि आरतीचा कार्यक्रमही दाखवतो आणि रात्री जेवणाला काय आहे तेही सुद्धा दाखवेन. चलो let's go, आता आपण देवबापाची मूर्ती बघूया. चलो.
मोरया मोरया गोड.
जस्ट भजन वगैरे झालंय मस्त आणि आता थोडं फरसाण वगैरे देऊ वाटू सगळ्यांना. आणि इथे सोनल उभी आहे, इथे सासू आहे माझी आणि इथे आत्या आहे.
बाई.
आत्या इथे चाललंय
आता चुली भाकरी वाजते हो ना.
चाललंय भाकरी आता मस्त. आणि भाकरी बरोबर काय मेनू आहे आता काय माहिती नाही, बघू, let's see.
चण्याची उसळ आहे.
आज जेवणामध्ये चण्याची उसळ आणि भाकरी मस्त खायची आहे.
दुपारी पण तेच खाल्लं.
दाखवतो तुम्हाला आणि रिव्ह्यू पण देतो कशी टेस्ट लागले भाकरीची. आजीची आठवण येईल नक्कीच. सो स्टे ट्यून, भेटू लवकरच आपण.
आज आमच्याकडे मस्तपैकी भाकरी बनते, आमच्या आत्या भाकरी करते. आणि मेनूमध्ये आपण लवकरच बघू काहीतरी असेल. वहिनीने मस्त बनवलं असेल काय ना काहीतरी. हे बघा भाकरी, हे बघा आता एक भाकरी शेकते, लास्टची भाकरी. ऑलरेडी भाकरी बनून झाल्या तिकडे.
रोज एक एक खाल्लं तरी 2 महिने चांगले राहतील.
पाणी थंड झालं नाही.
सो आता फायनली जेवण वगैरे झालं आहे, बघितलं तुम्ही. जेवण आज खूप जास्त स्पेशल होतं. परत बटाट्याची भाजी होती आणि चण्याची उसळ आणि आज डेझर्टमध्ये आज शेवया होत्या. सो खूप छान वाटलं आणि भजन वगैरे सगळं झालं आहे. आता जायचं आहे झोपायला, ऑलमोस्ट वाजलेत 11. सो आता रेस्ट करू. सो उद्या एका नवीन ब्लॉगनी सुरुवात करेन नवीन दिवसाचं. सो हा ब्लॉग तुम्ही बघितलात, आपण घरातून निघालो संगमेश्वरला यायला आणि मध्ये मध्ये कुठे हॉल्ट केला तेही दाखवलं तुम्हाला. आणि नाईटचा प्रवास खूप त्रासदायक असतो हे पण समजलं आहे, कारण रस्त्यावरती खड्डे वगैरे जास्त असतात, ते दिसत नाही रात्री. सो छान होता एक्सपिरियन्स आणि पोचलो आम्ही, ते पण तुम्हाला दाखवलं. सो असा काहीसा व्हिडिओ होता. सो तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, जास्तीत जास्त प्रेम करा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.